एक घनदाट जंगल असते आणि त्याच्यामध्ये राहत असतात प्राणी, जसं की वाघ, चित्ता, अस्वल. आणि एक असतं घर, घरामध्ये राहत असते एक आजी. आजीला जायचं असतं मुलीच्या घरी आणि ती विचार करते, आपण मुलीच्या मुलीच्या घरी जाऊया. मग ती जंगलात निघते. तिला खूप संघर्षही करावा लागतो, पण आजी खूप हुशार आणि बुद्धिमान असते. आजी समोर चालत चालत जाते, तिला दिसतो वाघ. वाघ दिसतो तिला. मग आजी म्हणती, आजीला नुसता एक दडकाळी पडतो वाघ आणि आवाज येतो, आजी. आजी म्हणती, काय रे बाप्पा. आजी काय म्हणती, काय रे बाप्पा. मग तो म्हणतो, खातो मी तुला. आजी म्हणते, नको मला, मी चांगली होऊन येते, मग खाय मला. आणि ती समोर जाते, अजून जाते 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 जाते. आजीला विचारतो, मग आजी पुन्हा समोर जाते. मग भेटतो तिला कोल्हा. कोल्हा म्हणतो, आजी आजी खाऊ का मी तुला? आजी म्हणते, नाही रे बाप्पा, मला मुलीच्या घरी जाऊ दे, पोटभर खाऊ दे, मग होऊ दे, पोटभर भजीपुरी खाऊ दे, मग मी तू खाय मला, मी तुला नंतर आले की तुम्ही चांगली होईल, मग खाय मग तू मला. संपतं. आजी घराकडे जाते, घर आलंच आहे मुलीचं.
आजी मुलीच्या घरी जाते, भाजीपोळी खाते, तूप रोटी खाते.
आणि मुलीच्या घरामध्ये जाते, आणि तिला म्हणते, काय करू ग, मला रस्त्यात अस्वल भेटला होता, वाघ भेटला होता, आता मी काय करू, कशी करू, कशी जाऊ मी आता घरी. तेव्हा मुलगी म्हणते, हा तुला मी भोपळा देते, भोपळ्यामध्ये बैस आणि जाय टुमुक टुमुक. मग आजी म्हणते,
ते भोपळ्यामध्ये बसते आणि भोपळ्याला म्हणते, चल रे भोपळ्या टुलुम टुलुम, चल रे भोपळ्या टुलुम टुलुम, आपले घर किती दूर, चल रे भोपळ्या टुलुम टुलुम, आपले घर किती दूर. अशा प्रकारे हुशार आजी भोपळ्यामध्ये बसून वाघाचा आणि सिंहाचा सामना करते. तुम्हाला कशी गोष्ट वाटली नक्की सांगा.